रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
तासगाव कवठे महांकाळमध्ये कोण तुम्हाला आमदार व्हावं वाटतंय किंवा तुमच्या मनातील आमदार कोण आहे?
माझं नाव हनुमंत कृष्ण पाटील कुच्ची माझं गाव आहे. आमच्या गावामधून जे सरकार सांगतील ते आम्ही काम करणार. जवळजवळ आत्ता काकासने आम्ही 2600 ते 2700 मत.
तर आपल्या कवठे महांकाळ शहरातील काही ग्रामस्थ आहेत, काही व्यापारी देखील आहेत, तर त्यांच्या पण आपण प्रतिक्रिया जाणून घेतोय. काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार व्हावं वाटतंय कवठे महांकाळ?
रोहित दादाच.
का, कारण काय?
काम त्यांचं, रोहित दादांचं कामच आहे तसं.
आमदार कोण आहे?
रोहित.
का, कारण काय?
कारण सर्व जनतेसाठी काही ना करून जातात, गरीब जनतेला बघतात, कोणाची लोक गरिबाची अडचण काढतात, हे मत.
कवठे महांकाळकरांच्या मनातील आमदार कोण आहेत किंवा तुम्हाला कोण आमदार व्हावं असं वाटतंय?
असं काय सांगू शकत नाही कोण होईल असं.
तुमच्या मनात कोण आहे की बाबा हे व्हायला पाहिजे, त्यांच्यामुळे विकास होईल किंवा झालाय?
नाही, विकास झालाय पण कोण आमदार होईल हे सांगता येत नाही. विकास झालाय 100%.
कोणाच्या माध्यमातून झालाय?
काकाच्या माध्यमातून बी झालाय, RR Rohit काकाच्या.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतंय कोण होईल आमदार?
मला काय बाहेरची आहे.
काळकर नागरिक म्हणून तुम्हाला तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात कोण आमदार व्हायला पाहिजे किंवा तुमच्या मनातील आमदार कोण आहेत?
ते आम्ही सांगू शकत नाही, पण कवठे महांकाळचा विकास झाला पाहिजे.
आजपर्यंत झालाय का?
आज मग कुठे झालं? कारखाना चालू झाला नाही, त्यामुळे आमचे व्यापार ठप्प आहेत.
म्हणजे झालेला नाही. इथून पुढच्या काळात व्हायला पाहिजे असं तुमचं.
हा, व्हायला पाहिजे आणि इथे कंपनी आल्या पाहिजेत. MIDC मध्ये कुठे कुठल्या कंपनी आल्या पाहिजेत आणि कुठल्याही आमदार 288 पैकी कुठल्या आमदाराने जी मराठा समाजाविषयी कुठला आवाज उठवला का? ओबीसी आमदार एकत्र होतात पण मराठा समाजाचे आमदार एकत्र होत नाही, याचा प्रश्न काय?
तुमच्या मनातील आमदार कोण आहे, कोण व्हायला पाहिजे?
हे मतापुरतं राजकारण करतात हो, परत फिरकतच नाही 5 वर्ष. या दोन्हीतले पण काय म्हणजे कामाचे कोण नाही,
दोन्ही सक्रिय नाहीत असं.
सक्रिय नाही.
मग कोण व्हायला पाहिजे?
आता जनतेनं ठरवायचा कोणाला.
आजपर्यंत काय विकास झाला का kavthe_mahankal शहरात?
नाही झाला, नाही झाला.
तुम्हाला तासगाव kavthe_mahankal मतदारसंघात आमदार कोण व्हायला पाहिजे असं वाटतं? तुमच्या मनातील आमदार कोण आहेत?
rohit_patil. rohit_patil.
Tasgaon kavthe_mahankal मतदारसंघात तुम्हाला कोण आमदार व्हावं वाटतं किंवा तुमच्या मनातील आमदार कोण आहेत?
भविष्याच्या दृष्टिकोनातून बघितलं तर rohit_patil यांना भविष्य चांगलं आहे. शिवाय तो इतरांच्या पेक्षा ऍक्टिव्ह आहे आणि चांगल्या प्रकारे काम करेल ही अपेक्षा त्याच्याकडून, म्हणून तो आमदार होणं गरजेचं.
ठीक आहे. आपल्याला कोण वाटतंय?
रोहित दादा.
कारण
कारण त्यांनी कमी वयात खूप मोठं जास्त साम्राज्य तयार केलंय, सो त्यामुळं.
गाव kavthe_mahankal मतदारसंघात तुमच्या मनातील आमदार कोण आहे किंवा तुम्हाला कोण आमदार व्हावं असं वाटतं?
आम्हाला kavthe_mahankal Tasgaon तालुक्याला संजय काका आमदार व्हावे असं वाटते.
का, कारण काय?
कारण का की घोरपडे सरकारने की kavthe_mahankal म्हणजे दुष्काळाचा कलंक पुसलेला आहे आणि जिकडे सरकार आहे तिकडे तालुका आहे.
मग गेल्या काही वर्षात विकास कामं काय झालेत का, काय झालेलीच नाही?
kavthe_mahankal बाजारपेठ सध्या आता ओस पडलेली आहे. बाजारपेठेमध्ये कोण ग्राहक नाही. MIDC kavthe_mahankal बंद आहे आणि कस्टमर कोण येत नाही. नवीन उद्योग आलेले नाहीत kavthe_mahankal. सूतगिरणी, परत दूध संघ ह्यासारखे उद्योग व्हायला पाहिजे होते, ते झालेले नाहीत. रोजगार तरुण पिढीला हाताला काम मिळत नाही, त्यामुळं दुर्लक्षित राहिलेला आहे तालुका. आणि सरकारांच्यामुळं किमान शेतीला पाणी मिळाल्यामुळं थोडं शेतीच्या उत्पन्नावर कसं तर बाजारपेठ तगून राहिलेली आहे.
ठीक आहे. मग तुमच्या मनातील आमदार कोण आहेत?
संजय काका.
तुमच्या मनातील आमदार कोण आहेत किंवा तुम्हाला कोण आमदार व्हायला पाहिजे असं वाटतं तासगाव kavthe_mahankal मतदारसंघात?
आमदाराचा तरुण तरफदार झाला पाहिजे आम्हाला, का माहित आहे का? आणि बुद्धिमत्तेचा रोहितदादा पाटील आहे.
बर.
बुद्धी खूप आहे, शिक्षण झालंय, शाळा झाल्या, सगळं पाक पहिल्यापासून जनतेतला संपर्क आहे त्यांचा, व्यवस्थित आहे सगळं पाक त्यांचं म्हणताना दुसरं विचार आणि
घोरपडे गटाने संजय काकांना पाठिंबा दिला, त्याबद्दल काय?
त्यांना काय होत नाही, पाठिंबा देऊन काय.
म्हणजे kavthe_mahankal Tasgaon मतदारसंघात
कारण लोक संपर्क जास्त आहे त्यांचा.
कारण प्रत्येक अडचणीला धावून येणारा माणूस आहे. अगोदर आमदार नसताना सुद्धा ते स्वतः म्हणजे प्रत्येक गावोगावी फिरून संघटना चांगली बांधलेली आहे, लोकांच्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत, त्यामुळे ते व्हावेत असे आमचं.
घोरपडे सरकारने संजय काकांना पाठिंबा दिलेला आहे.
हो, दिलेला आहे.
याचा काय फरक आहे का ह्या भागात पडणार?
त्यांचा नॉर्मल पडणार की फरक.
रणधुमाळे सध्या जोरात सगळीकडे सुरू आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर आज आपण तासगाव kavthe_mahankal मतदारसंघातील kavthe_mahankal या शहरामध्ये आहोत. तर kavthe_mahankal शहरातील नागरिकांच्या मनात आमदार कोण आहेत किंवा त्यांना कोण आमदार व्हावा असं वाटतंय, तर ते जाणून घेण्यासाठी आज आपण इथं आहोत. तर काही येथील नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूयात की तुमच्या मनातील आमदार कोण आहे किंवा तुम्हाला कोण आमदार व्हावा असं वाटतंय?
संजय काका.
का, कारण काय?
कारण जे 35 वर्षात आमचं kavthe_mahankal तालुका बेरोजगारी विकासापासून वंचित राहिला. काकांनी खासदारकीच्या काळात आमदारापेक्षा मोठी कामं प्रत्येक तालुक्यात, मतदारसंघात, लोकसभा मतदारसंघात केली. आज खासदारकीला जरी ते काही कारणास्तव पराभूत झाले असेल तर विधानसभेत जर काका गेले तर निश्चित तासगाव kavthe_mahankalचा विकास आणि बेरोजगारी नष्ट करण्यासाठी काका प्रयत्न करतील असा आमचा ठाम विश्वास आहे.
विकास कामं काय झालेत शहरात?
काही सुद्धा एक सुद्धा विकास काम झालेला नाही.
काकांच्या माध्यमातून काय झालं?
काकाच्या माध्यमातून टेंभूचं पाणी आलेलं आहे, अनेक बाकीच्या सुविधा, रस्ते झालेले आहेत. नगरपंचायतला आता kavthe_mahankal तालुक्यात पिण्याच्या पाण्याची 60 कोटीची योजना ते राबवत आहेत. म्हणजे अशा विविध योजना काकांनी खासदारकीच्या काळात वरून आणलेल्या आहेत आणि त्या योजनेचा लाभ आता सध्याला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चालूच आहे. 60 कोटीचं काम आज नगरपंचायतीच्या माध्यमातून चालू आहे. अनेक असं भरपूर काम.
पुढं rohit_patil देखील उभा आहे, त्यांच्याबद्दल काय म्हणा?
आता कसं आहे की कर्तव्य शून्य नेत्याबद्दल आम्ही बोलणं हे चुकीचं वाटतंय, कारण 35 वर्षात 10 वर्ष तर आम्ही सहानुभूतीसाठी घालवलेले आहेत. सहानुभूती आमचे काही त्या विरोधक नाहीत, त्या महामाऊलीविषयी आम्हाला काही बोलायचं नाही, कारण ती महामाऊली डायरेक्ट काही नेत्यांच्या प्रेमाखातर चुली फोडून चुलीपासून डायरेक्ट विधानसभेत पाठवली. त्या महामाऊलीला आम्ही काही दोष देत नाही, कारण ती महामाऊली चांगलीच आहे. तर त्या महामाऊलीला विकास करू शकले नाही, कारण विधानसभेत आमचं दुखणं मांडायसाठी सक्षम असं नेतृत्वच नव्हतं. आज संजय काकाच्या रूपाने आम्हाला ते नेतृत्व मिळालेलं आहे आणि संजय काका आमदार झाले तरच आमच्या तासगाव kavthe_mahankal तालुक्याचं कुठंतरी विकासाचं गणित बांधलं जाईल. आणि त्यानंतर संजय काकांबरोबर आमचे विकास पुरुष आदरणीय अजितरावजी घोरपडे सरकार आहेत, त्यांनी तर ताकारी म्हैसाळ योजनेचं पाणी आज पूर्ण मतदारसंघाचे खळखळून फिरत आहे आणि जे आज शेती सुजलाम सुफलाम दिसत आहे ते अजितराव घोरपडे सरकारचे फार उपकार आहेत. आणि त्याचबरोबर संजय काकांनी त्यांना मदत केलेली आहे, कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष असताना काका. आणि हे दोघे पण विकासासाठी लढणारे लोक आहेत आणि विकास करण्यासाठी, बेरोजगारी हटवण्यासाठी लढणारे आहेत. विरोधकांवर टीका करण्याच्या मापाची पण विरोधक नाही आहेत. उगाच त्यांना टीका करून आम्हाला मोठं करायचं नाही.
ठीक आहे. आपल्या मनातील आमदार कोण आहेत, कोण व्हावं वाटतं?
खासदार sanjaykaka_patil.
कारण?
संजय काकांची कामच तसे आहेत या तालुक्यामध्ये, तासगाव तालुक्यामध्ये. काका म्हणजे कार्यकर्त्यांचे एक गळ्यातील ताईत असल्यासारखं आहेत. नुसतं काकांना आम्ही एक कामाचा शब्द, आम्हीच नव्हे तर काकांना कुणीही नुसते एक कामाचा शब्द टाकावा, ते काम 24 तासाच्या आत झालंच पाहिजे असं संजय काकाचं काम आहे. त्यामुळे sanjaykaka_patil 100% निवडून येतील.
आपल्या मनातील कोण आहे, कोण व्हावं वाटते?
काका.
कारण?
कारण काकांचे काम करण्याची पद्धत वेगळी आहे आणि आज kavthe_mahankal शहरात आमचा प्रभाग क्रमांक 10 ते 14 पर्यंतचा जो काय म्हणजे गटारीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, काकांनी खासदारकीच्या त्यांच्या माध्यमातून, नगरपंचायतच्या माध्यमातून त्यांनी तो सोडवलेला आहे प्रश्न आणि काम करण्याची काकांची पद्धतच वेगळी आहे.
पुढे rohit_patil देखील उभा आहेत, त्यांच्याबद्दल काय?
त्यांच्याबद्दल आता काय सांगावं, गोड बोलून लोकांची पोटं भरता येत नाही, तरुणांना हाताला काम नाही आणि नुसतं तरुणांच्या समोर गोड बोलणे, त्यांना काही तर आमिष दाखवणे, याच्या व्यतिरिक्त त्यांनी दुसरा काही उद्योगधंदाच या तालुक्यात केलेला नाही.
घोरपडे सरकारने देखील काकांना पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल काय सांगा?
मधल्या काळामध्ये, खासदारकीच्या काळामध्ये काही मतभेद झाले असतील, पण माझं तर एक असं मत होतं की घोरपडे सरकारनी बऱ्यापैकी या तालुक्यासाठी काम केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आज जे घोरपडे सरकारने जो काकांना मतदारसंघाच्या विकास कामासाठी एकत्र आलेले, त्यामुळे आम्हाला विजयी काकांचा हा निश्चित आहे.
मतदारसंघाच्या विकासासाठी एकत्र आले.
ठीक आहे. आपलं काय मत आहे, कोण आमदार व्हावं वाटतं किंवा कोण तुमच्या मनात कोण?
नमस्कार. संजय काका आमदार व्हावेत असे मला वाटते, कारण का त्यांचे चुलते दिनकरआबा पाटील हे तुम्हाला माहिती असतील की ते आमदार होते तासगाव तालुक्याचे. त्यांच्या गाडीमध्ये विसापूरचे ज्येष्ठ नेते एकनाथ अमृतसागर हे मागासवर्गीय समाजाचे होते. दिनकर आबांच्या गाडीमध्ये दुसऱ्या व्यक्तीला कधी बसवलं नाही आबांनी, परंतु एकनाथ अमृतसागर यांना घेतल्याशिवाय, बापू म्हणायचे त्यांना, बापूला घेतल्याशिवाय ते बाहेर पडायचे नाहीत. म्हणजेच याचा अर्थ असा होता की त्या घराला मागासवर्गीय समाजाचं वलय होतं, त्यांना त्यांच्याबद्दल प्रेम होतं. आणि त्याच धर्तीवर संजय काकांनी सुद्धा तासगावमध्ये आंबेडकर पुतळा उभा करताना आणि शिवाजी पुतळा उभा करताना जो आदर्श दिलेला आहे, संजय काकांनी कधीही मागासवर्गीय समाज असं कधीही उल्लेख केला नाही, कुठं काही केलेलं नाही. काकांनी एवढं प्रेम तुम्हाला सांगायला लागलोय की ही लोक आमच्या समाजावर प्रेम करणारे आहेत आणि म्हणूनच आम्ही संजय काकाला
शहराचा विकास बघता ठीक आहे.
पाहिजे. मला सांगा, 10 ते 15 वर्ष ज्या सहानुभूतीपोटी सुमनताईंना आम्ही निवडून दिलं, ठीक आहे. तुमची पत्रकार प्रश्न विचारता की आबा होते, मुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, ठीक आहे, आबा महाराष्ट्राचे बरेच काय केलं असेल ना, आम्ही त्या नेत्याला नावं ठेवत नाही, ते काय आमचे दुश्मन काय, rohit_patil माझे दुश्मन नाहीत. पण सध्याला या 10 ते 15 वर्षामध्ये तुम्ही कुठे होता दादा? ज्या वेळेला या जनतेला काय आता ह्या वर्षी पाऊस झाला, काय वेळेला या 15-20 वर्षात कितीतरी वेळा पाऊस नव्हता, त्यावेळेला दादा तुम्ही कुठे होता? त्यावेळेला ताई आमदारच होत्या ना, तुम्ही काम करू शकला असता ना. सहीची माला फक्त ताई होत्या, पण तुम्ही मतदारसंघात पोहोचू शकत होता ना, सगळ्या गोष्टी तरुणांच्या अडचणी बघू शकला असता, बेरोजगारीवर काय तर करू शकला असता. आता ही MIDC board असली काय पद्धत? ह्याच्या अगोदर काय विषय भाषणात प्रत्येक वेळेला उल्लेख काय बेरोजगार होतं ना, ते म्हणतात ना आखाड्यामध्ये पैलवान तयार होतो ना, तर त्यावेळेला तुमच्याकडे वेळ होती, त्यावेळेला तुमचं मुंबई दौरा असायचा त्यावेळेला.
म्हणजे rohit_patil हे
तर मी काय सांगतो, ह्याच्या कामाच्या बाबतीत प्रत्येक खेड्यामध्ये विधायक कामं केलेले आहेत, पाण्याचा गटरे असू दे, सुशोभनाचं कार्य असू दे, कॉन्क्रीट रस्ते असू दे, काकाच्या माध्यमातून समाज मंदिर, सभागृह, मंदिरांची कामं,
त्याच्याबद्दल कसा आहे लोकांचा?
आवड राज्यमंत्री राहिलेले आहेत ते, त्यांनी काय काय अभ्यासून येत आहे तो कार्यकर राजकारणात ते थोडे अलिप्त होते, पण त्यांनी काय राजकारण सोडले असं होत नाही. पहलवानगीचा डाव विसरलेला नसतो. या तालुक्यातला सगळा विकास काकांच्या अगोदर, आबांच्या अगोदर हे घोरपडे राज्यमंत्री, घोरपडे सरकार होते, त्या सगळ्या तालुक्याचा विकास त्यांनी केला, मिरजपूर्व भागाचा विकास त्यांनी केला. म्हैसाळ योजनेचे जनक आहेत ते. त्याने आता नावं आम्ही पाणी आणलं, आम्ही पाणी आणलं, मी फिरतात का नाही, त्यांच्या अगोदर हे अजितराव घोरपडे यांचं हे मोठं कार्य आहे.
आता जे पण आमदार होणार आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, त्यांनी काय करायला पाहिजे? kavthe_mahankal शहर असेल किंवा इथल्या नागरिकांना?
काय तालुक्यामध्ये सध्याला विकास, सध्याला बेरोजगार तरुणांना व्यवसाय नाही, ज्यांना उद्योग नाही, त्यांच्यासाठी हे MIDC एक माध्यम आहे. MIDC एक आणावी. आणि हे महांकाली साखर कारखाना आहे आमचा, बरेच दिवस झालं बंद आहे आणि हा कारखाना सुद्धा महाविकास आघाडीच्याच ताब्यात चालू करता आलेला नाही. निदान अजितदादांनी परवा आल्यानंतर शब्द तरी दिला की बाबांनो तुम्ही संजय काकाला निवडून द्या. संजय काकाला निवडून दिल्यानंतर अजितराव आमदार हा आमचा नारा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, हे महांकाली शुगर साखर कारखाना चालू करण्याचा विषय हा अजितदादांनी हा शब्द दिलेला आहे. तिसरी गोष्ट, कारखान्यातील पूर्वीच्या जे कर्मचारी होते पूर्ववत देऊन परत हा कारखाना चालू करणे, कारण हा महांकाली साखर कारखाना म्हणजे आमच्या तालुक्याचं नाक आहे. सगळ्या व्यवसायाची साधनं त्या कारखान्यावर होती, आता पूर्ण.
तुमच्या मनातील आमदार कोण आहे?
100% रोहित दादा.
का, म्हणजे कारण काय?
याचं कारण असं आहे, हा कवठेमहांकाळ तालुका दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जायचा. ज्यावेळी आर आर आबांची एंट्री या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ झाला आणि ह्या कवठेमहांकाळ तालुक्याची जी अवस्था होती दुष्काळात भागाची, ती आर आर आबांची एंट्री झाल्यापासून शेतीचा पाण्याचा प्रश्न निकाली निघालेला आहे. दुसरी गोष्ट भरीव काम म्हटलं तर ह्या कवठेमहांकाळ शहराला लोड शेडिंग लाईट मुक्त केलेलं आहे आबांनी. आबांनी बऱ्याच गोष्टी गोरगरिबांसाठी ऑपरेशन असतील, दाताचे असतील, कुठल्या अनेक गोष्टी सगळ्या आबांनी गोरगरिबांसाठी केलेल्या आहेत. भरपूर काम, विकास, कवठेमहांकाळ शहराचा चेहरा मोहरा जरा बदलण्याचं काम सुद्धा आर आर आबा आल्यानंतर झालेलं आहे. ह्या अशा अनेक गोष्टी आबांच्या माध्यमातून झालेत. आणि त्यानंतर महिला असून वहिनींनी त्यांच्या सुविधा पत्नी त्यांनी त्यांच्या पश्चात हा मतदारसंघ अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळलेला आहे. त्यानंतर आता रोहितदादा का असावेत तर त्याच तोलामोलाचे आबांच्या विचारांचे, आबांचा विचार पुढे नेणारे रोहितदादा ते कर्तृत्व त्यांच्यामध्ये आहे, म्हणून रोहितदादा हे आमदार पाहिजे.
आता बघितलं तर घोरपडे सरकारने देखील पाठिंबा संजय काकांच्या बाजूनं दर्शवलेला आहे, तर त्याबद्दल काय मत?
पाठिंबा सरकारांचा जरी त्यांना असेल तर इलेक्शन हे जनतेच्या हातात आहे, मतदान हे जनता करत असते. हा विचार मला वाटतं आर आर आबांच्या विचाराशी निगडीत आहे जनतेचा, आणि मतदार पूर्ण आबांच्या विचाराशी जुळलेला आहे, म्हणून मला वाटतं की रोहित दादाचे आमदार होणार.
आपल्या मनातील आमदार कोण आहेत किंवा तुम्हाला कोण वाटते कोण आमदार व्हायला पाहिजे तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात?
रोहितआबा पाटील हेच आमदार होणार.
का असं का वाटतं की ते व्हायला पाहिजेत किंवा तेच होणार?
हे दादाने गोरगरिबांची कामं भरपूर केलेली आहेत. टेंभू योजना असू दे, म्हैसाळ ही पाणी भरपूर दादाने इकडं कवठेमहांकाळ तालुका, तासगाव तालुक्याला भरपूर पाणी दिलेलं आहे.
आपल्या मनातील आमदार कोण आहे?
रोहित दादा.
कारण
रस्ता दिसतोय, रस्ता हा आबांच्या बाजून रस्ता झाला आहे. आणि आपण आपलं बिरोबनाथ म्हणा, गेल्या मग पहिल्या ह्याच्यात चार कोटी दिले, नंतर आता 5 कोटी दिले आहेत, म्हणून आम्हाला वाटतं रोहित दादा आमदार.
विकास कामांच्या जोरावर रोहित दादा होतील असं.
इथं मंडळ नदी म्हणा, नगरपंचायतचे सामान्य सत्ता आली, पहिले 10 नगरसेवक निवडून आले, त्यावेळी सत्ता ज्यावेळी आली त्यावेळी दादांचा नगराध्यक्ष झाला, त्यावेळी 6 महिन्यात फक्त 60 कोटी निधी आला. हे दादांचं काम आहे.
दुसरीकडे बघितलं तर घोरपडे गटाने देखील पाठिंबा दिलाय संजय काका.
नाही, त्यांचा एवढा काय फरक पडणार नाही, दादाच आमदार होणार.
सर्व शुभ कार्यासाठी आणि शाही विवाहासाठी सज्ज आता आपले रॉयल SS Patil मंगल कार्यालय. भव्य प्रशस्त हॉल, स्टेज, उत्तम पार्किंगची सोय, अद्ययावत साऊंड सिस्टीम, ड्रेसिंग टेबलची सोय, स्त्री आणि पुरुषांसाठी स्वतंत्र डायनिंग हॉल, सर्व सोयींनी युक्त स्वयंपाकगृह, महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे, लहान कार्यक्रमासाठी कार्यालय सवलतीच्या दरात उपलब्ध. सर्व शुभ कार्यासाठी SS Patil मंगल कार्यालयच निवडा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आजच बुकिंग करा आणि मिळवा चांदीचे नाणे. संपर्क SS Patil jewellers, Siddheshwar road, Tasgaon. Mobile number 9595155715, 9873269415.